अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला जसा आहार तसा विचार, परान्न म्हणजे काय, कोणाच्या घरचे अन्न खायचे, कोणाच्या घरचे अन्न टाळायचे याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. बघा, आपण जेव्हा नित्यसेवा करतो तेव्हा त्या सेवेला नियमांचं बंधन नसतं, पण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो, पारायण करतो, जसं की गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा नवनाथ पारायण असेल किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल, तेव्हा संकल्पयुक्त पारायण करीत असताना काही नियम पाळावे लागतात. आता यातील एक महत्त्वाचा नियम जो असतो तर तो म्हणजे परान्न वर्ज्य करावे. आता परान्न खाऊ नये म्हणजे नेमकं कुठचं अन्न खाऊ नये, कुणाच्या घरचं अन्न खाऊ नये, की ज्यांच्या घरात मांसाहार बनवला जातो त्यांच्या घरचं जेवण आपण खायचं नाही का, असा याचा अर्थ होतो का? तर याचा याच विषयाबाबतची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, परान्न आपण का खाऊ नये याची माहिती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली आहे. सर्वप्रथम परान्न म्हणजे काय हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजवलेले जे अन्न असतं ते म्हणजे परान्न. तर जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा असं दुसऱ्याच्या घरात शिजलेलं अन्न आपण ग्रहण करायचं नसतं. कारण जेव्हा आपण आपल्या देवतांची सेवा करत असतो, पारायण करत असतो, तेव्हा आपण अगदी मनापासून आणि निस्वार्थीपणे सेवा करत असतो. आपण अगदी शांत मनाने सेवा करतो तेव्हा आपलं चित्त थाऱ्यावर असतं, आपलं मन शांत आणि स्थिर असतं. पण जेव्हा आपण आपल्या घरातील काम करत असतो, आपण स्वयंपाक बनवत असतो, तेव्हा आपल्या मनात हजार तऱ्हेचे विचार असतात. आपल्याला कुणीतरी टोचून बोललेलं असेल तर ते आपल्याला आठव आठवतं. कधीकधी तर उगाचच जुना पुराण काहीतरी आठवून डोळे भरून येतात. असे सर्व विचार मनामध्ये येत असतात. त्यावेळी आपण आपल्या हाताने जेवण बनवण्याचं काम करत असतो. तर असे विचार मनामध्ये येऊन जेव्हा आपण जेवण बनवतो तेव्हा ते सगळे विचार अन्नात उतरतात आणि ते अन्न आपण जेव्हा ग्रहण करतो तेव्हा आपले विचारही तसेच बनतात. आपल्या रक्तातही तेच विचार उतरतात. कारण बघा, असं म्हटलं जातं की जशा प्रकारचं अन्न मनुष्य ग्रहण करतो तसाच तो घडतो. म्हणून संकल्पयुक्त सेवा करत असताना आपल्या घरात बनवले बनवलेलं सात्विक अन्न ग्रहण करायचं असतं, जेणेकरून आपलं मन आणि आपले विचारही सात्विक राहतात. म्हणूनच संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न खायचं नाही, कारण ते अन्न बनवणाऱ्या व्यक्तीने ते अन्न बनवताना कोणत्या विचारांनी बनवलं असतं ते आपल्याला माहीत नसतं. परान्न अन्न ग्रहण केल्याने अनेक दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. बघा, जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा संकल्पयुक्त पारायण करत असतो तेव्हा जर काही कामानिमित्ताने आपल्याला अगदी अर्जंटमध्ये दुसऱ्या गावी जावं लागलं तर नाईलाजाने आपल्याला तिथलं अन्न खावं लागतं. तर अशा वेळेस होतं काय, तुम्ही अगदी मनापासून निस्वार्थीपणे सेवा करत असता आणि जेव्हा तुम्हाला दुसऱ्याने बनवले बनवलेलं अन्न खावं लागतं तेव्हा आपण जी सेवा करत असतो त्या सेवेचं, त्या पारायणाचं म्हणावं तसं पुण्यफळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच संकल्प संकल्पयुक्त सेवा करत असताना परान्न ग्रहण करू नये. आता जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा अर्थातच तुम्हाला ऑफिसला जावं लागतं. संकल्पयुक्त सेवा करायची आहे म्हणून तुम्ही घरात बसून बसून तर सेवा करणार नाही ना. तर अशी संकल्पयुक्त सेवा सुरू असताना तुम्ही ऑफिसला जाता. बरेच जण घरूनच टिफिन घेऊन जातात आणि मग दुपारच्या वेळी जेवण करत असतात, टिफिन शेअर केले जातात. मात्र संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्ही दुसऱ्याच्या टिफिनमधील काहीही खायचं नाही, कारण ते अन्न हे परान्न समजलं जातं. तुम्ही तुमचा टिफिन तुमच्या मित्र मंडळीसोबत शेअर करू शकता, पण तुम्ही दुसऱ्याचा टिफिन <clears throat> दुसऱ्याच्या टिफिनमधलं अन्न खायचं नाही. स्वतःच्या घरात बनवलेलं सात्विक अन्नच तुम्ही खायचं आहे. आता बऱ्याच विवाहित स्त्रिया अशा आहेत की माहेरी जाऊन सेवा करतात. बऱ्याच स्त्री स्त्रियांना इच्छा असूनही त्यांच्या मनाप्रमाणे सेवा करणं शक्य होत नाही. काही काही लो लोकां लोकांतर नास्तिकही असतात, त्यांना पूजापाठ केलेला आवडत नाही, नावे ठेवतात. तर अशा वेळेस त्या घरातील स्त्री ही तिच्या माहेरी जाऊन सेवा करण्याचा निर्णय घेते. मग ती स्त्री माहेरचं जेवण जेवू शकते का? तर हो, नक्कीच. कारण आता गुरुमाऊलींनी काही नियम शिथिल केले आहेत, त्यातीलच हा एक नियम आहे. जर एखादी स्त्री अडचणीत असेल, ती सासरी राहून सेवा करू शक करू शक शकत नसेल, पण सेवा करण्याची तिची खूप इच्छा असेल, तर ती माहेरी जाऊन सेवा सेवा करत असेल तर ती माहेरचं अन्न खाऊ शकते. कोणत्या घरातील तुम्ही अन्न खायचे नाही तर तुमच्या विवाहित बहिणीच्या घरचं अन्न, मामा मामी, काका काकू आणि शेजाऱ्यांच्या घरचं अन्न तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असताना खायचं नाही, कारण ते अन्न कुठले सात्विक विचार मनात ठेवून बनवलेलं असतं हे आपल्याला माहिती नसतं. पारायण काळात सात्विक अन्नच खायचं सात्विक अन्नच खायचं असतं. दुसऱ्याच्या घरातील अन्न खाल्ल्याने आपल्याला बरेच दोष लागत असतात. यामुळे आपण जे पारायण करतो, आपण जी सेवा करतो त्याचं म्हणा तसं फळ आपल्याला मिळत नाही. कारण आपण जेव्हा सेवा करत असतो त्या सेवेचा परिणाम म्हणून ज्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत येत असतात, तर जेव्हा आपण असं परान्न खातो तेव्हा त्या सात्विकतेच्या लहरी आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. परिणामी आपल्या सेवेचं पुण्यफळ जे असतं तर ते आपल्याला मिळत नाही. म्हणून संकल्पयुक्त सेवा करताना परान्न खायचं नाही. याबरोबरच तुम्ही बाहेर गेल्यानंतर वडापाव, कचोरी, नाश्ता हे पदार्थ यासारखे पदार्थसुद्धा परान्न समजले जातात. हे सर्व पदार्थ संकल्पयुक्त सेवा करत असताना खायचे नसतात, पण हेच पदार्थ तुम्ही घरी करून खाऊ शकता. बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा तर सात दिवस हे पदार्थ घरात जरी बनवले असले तरी खायचे नसतात. बघा, परान्न खाल्ल्याने आपल्याला अनेक दोष लागतात.
यासाठी संकल्पयुक्त पारायण करत असताना परान्न वर्ज्य करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवेला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या मनाला सेवेसाठी तयार करायचं असतं. कारण मनाचं कसं असतं, जेवढी तुम्ही त्याच्यावर बंधनं घालाल तेवढं ते सैरावैरा पडाय पडायचे प्रयत्न करतं. कारण आपलं मन हे उन्हाळ मुलासारखं असतं. शरीर जरी एका जाग्यावर बसलेलं असलं तरी त्याच वेळेस मन मात्र बारागाव फिरून येतं. म्हणून संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करताना मनावर तुमचं संपूर्ण नियंत्रण असायला हवं, जेणेकरून सेवा काळ सेवेकाळ सेवा काळात त्याला कशाचीच भुरळ पडणार नाही आणि परान्न खायची तर अजिबातच इच्छा होणार नाही. तर मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा कराल तेव्हा परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, बाहेरचं अन्न खायचं नाही. तर ठीक आहे, मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.